हॅलो, आज आपण पाहणार आहोत मालवणी चिकन थाळी. त्यासाठी मी हिरवा मसाला बनवते. तर तीन ते चार लसणीचे कांदे, दीड इंच आलं, चार ते पाच हिरव्या मिरच्या, सात आठ पुदिन्याची पाने, मूठभर कोथिंबीर, पुरेसं थोडंसं पाणी घालून ह्याची मी पेस्ट बनवून घेतली आहे. आणि अर्धा किलो चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये ही चार पाच चमचे हिरवी पेस्ट, एक चमचा हळद घातली, एक टीस्पून हळद घातली आहे. हळद मी एकदाच घातली, पुन्हा घालणार नाही. चार ते पाच चमचे दही घातलेलं आहे आणि अर्धा चमचा कसुरी मेथी घालून हे व्यवस्थित मॅरिनेट करून एक थोडा वेळ मी हे झाकून ठेवणार आहे. फ्रीजमध्ये ठेवले एक पंधरा वीस मिनटं तरी चालणार आहे. तर तोपर्यंत मी पाच ते सहा मोठे कांदे घेऊन ते उभे चिरून एक चमचा तेलावर मी मस्त परतून घेणार आहे. त्यामध्ये एक मसाला वेलची, दीड इंच आलं, एक चक्री फूल, दोन तेजपत्त्याची पान घालून व्यवस्थित हे सोनेरी रंगावर मी परतून घेणार आहे. तर आज आपण पाहणार आहोत मालवणी स्टाईलने चिकन थाळी. पण चिकन आहे ते आपण आज बिन खोबरं घालता बनवणार आहोत. तर हे चिकन आपल्याला सहज पचायला हलकं होतं आणि असं हेवी हेवी जेवल्यावर वाटत नाही. तर त्यासाठी आपण घेतलेलं आहे, ज्यामध्ये चिकन करणार आहोत त्या पातेल्यात एक चार ते पाच चमचे तेल घेतलं आहे आणि बारीक चिरलेले मध्यम आकाराचे तीन ते चार कांदे घेतलेले आहेत आणि एखाद दुसरं तेजपत्त्याचं पान टाकून व्यवस्थित जरा सोनेरी कलरवर परतून घेणार आहे. त्यामध्ये उरलेली जी हिरवी पेस्ट होती, हिरवा मसाला तो मी सगळा टाकलेला आहे आणि एक जरा तेल सुटेपर्यंत हे मी परतून घेणार आहे. तो परतून झाला की त्यामध्ये मी ते दोन ते तीन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून मी यामध्ये घालून ते मऊ होईपर्यंत व्यवस्थित परतून घेणार आहे. यानंतर आपल्याला सर्व पावडर मसाले घालायचे. यामध्ये मी दोन ते अडीच चमचे घरगुती मालवणी काळा मसाला हा घरीच बनवलेला आहे, तो मी टाकलेला आहे अडीच चमचे. एक चमचा भरून मिरची पावडर घालून जरा परतून घेतलेला आहे. हे परतून झाल्यावर एक अर्धा मिनिट परतून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी मॅरिनेट केलेलं जे चिकन आपण बाजूला ठेवलेलं होतं ते मी यामध्ये घालून थोडंसं पाणी ॲड करून चांगलं मिक्स करून यावर ताटावर पाणी ठेवून मी एक पंधरा ते वीस मिनिटासाठी मध्यम आचेवर हे शिजवून घेणार आहे. तोपर्यंत कांदा जो आपण भाजून घेतलेला होता तो थंड झालेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यात काढून पाणी न घालता ह्याची मी पेस्ट करून घेणार आहे. वाटण तर झालेलं आहे. तोपर्यंत गॅसवर दुसऱ्या बाजूला आपण एका लहानशा टोपामध्ये तांदळाच्या भाकरीसाठी दोन वाट्या पाणी तापत ठेवलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून त्याला उकळी येताच त्यामध्ये दोन ते अडीच वाट्या तांदळाचं पीठ घालून चांगलं ढवळून घ्यायचं आहे. ढवळून बारीक गॅस करून झाकण ठेवून मी लगेच गॅस बंद केलेला आहे, म्हणजे असलेल्या वाफेमध्येच ते पीठ शिजवून येणार आहे. त्यानंतर मध्येच एकदा मी हे चिकन ढवळून बघणार आहे आणि पुन्हा झाकण ठेवून तसंच शिजू देणार आहे. तोपर्यंत गॅसवर दुसऱ्या बाजूला मी भाताचा कुकर लावून घेतलेला आहे. त्यानंतर वाफवलेलं जे तांदळाचं पीठ होतं ते एका पसरट पातेल्यात मी काढून घेतलेलं आहे मळण्यासाठी, पण ते जरा गरम आहे. तोपर्यंत आपण चिकन तर शिजत आलेलं आहे आणि त्यामध्ये तयार वाटण मी टाकलेलं आहे. थोडंसं पाणी मिक्सरमध्ये फिरवून मी यामध्ये टाकलेलं आहे आणि जरा ढवळून चवीनुसार मीठ घालून पुन्हा एक तीन ते चार मिनिटासाठी झाकण ठेवून मी हे तसंच ठेवणार आहे. तोपर्यंत आपण सोलकढीची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या घालून थोडंसं पाणी घालून ह्याची बारीक पेस्ट मी करून घेतलेली आहे. आणि यामध्ये मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून ते मी टाकलेलं आहे. एक ते दीड चमचा कोकमाचा आगळ असतो तो मी टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालून हे ढवळून ठेवलेलं आहे. जेवढं आपल्याला पातळ जाड हवं असेल तेवढं आपण पाणी ॲड करून हे तयार करायचं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालून मी हे बंद करून ठेवलेलं आहे. त्यानंतर चिकन तर झालेलं आहे, दोन मिनटं झालेली आहेत आणि त्यामध्ये मी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून चिकन आपलं तयार झालेलं आहे. चला तर वाफवलेलं पीठ आपण तांदळाचं पसरट भांड्यामध्ये काढून ठेवले आहे. ते हाताने मळण्यायोग्य म्हणजेच थंड थोडं झालेलं आहे आणि यामध्ये पुरेसं पाणी घालून मी हे व्यवस्थित म मुलायम असं मळून घेतलेलं आहे आणि चपातीपेक्षा थोड्या मोठ्या अशा त्याच्या गोळ्या बनवून त्याला पिठाचा हात लावून जरा हातावर थोडंसं पसरवून यावर पीठ पे पसरवून मी लाटण्याने व्यवस्थित हे गोल असं लाटून घेतलेली आहे भाकरी. बघा तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी पातळ अशी भाकरी लाटून घेतलेली आहे. गॅसवर एका बाजूला तवा तर तापतच ठेवलेला आहे आणि जी खालची बाजू आहे भाकरीची खालची पिठाची बाजू आहे ती मी वर करून त्या पद्धतीत मी ही तव्यावर भाकरी टाकलेली आहे आणि त्या पिठाच्या बाजूला मी थोडंसं पाणी घेऊन त्यावर व्यवस्थित एकसारखं पाणी पसरवून लावलेलं आहे. या पद्धतीने पलटून पलटून भाकरी आपली टम्म मस्त फुगलेली तयार झालेली आहे आणि अशाच पद्धतीत मी इतर राहिलेल्या भाकऱ्याही करून घेतलेल्या आहेत. आजच्या थाळीतले आपले सर्व मेनू तर बनवून झालेले आहेत. तर चला तर मग आपण थाळी वाढूया. त्यासाठी भात वाढलेला आहे, चिकन प्लेट, चिकन रस्सा, सोलकढीची वाटी, मऊसूद मस्त मुलायम अशी भाकरी बघा तुम्ही पाहू शकता आणि कांदा आणि लिंबू. तर चला मग जेवायला येताय ना. तर आजची थाळी तुम्हाला कशी वाटली? थाळी तर तुम्हाला आवडलीच असेल, पण माझं बिन खोबऱ्याचं मालवणी स्टाईलने चिकन तुम्हाला कसं वाटलं? तुम्ही या पद्धतीत नक्की ट्राय करून पहा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसंच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसेच पुन्हा आपण भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.